नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी ज्या पद्धतीने रंगून आज ती पूर्णपणे शांत झाली, कारण की प्रचार आज पूर्णपणे संपला 5 वाजता. आणि हा प्रचार संपल्यानंतर आता गुप्त बैठका आणि गुप्त पद्धतीनं प्रत्येक उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीने कार्यपद्धतीने काम करत आहेत. वास्तविक स्वरूपात या सगळ्या गोष्टी जरी आतापर्यंतच्या भूमिकेत या रणधुमाळीमध्ये ज्या ज्या मुद्द्यांना आपल्या वरिष्ठ नेत्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले किंवा ज्या ज्या विषयांवर मार्मिक टोलेबाजी केली, त्या मार्मिक टोलेबाजीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची व्यथा समोर येण्याचा जो एक निष्कर्ष उभा राहिला आणि ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणूस हा कशा पद्धतीने आज प्रत्येक समस्यांना तोंड देत आहेत, हे तर विशेष करून माजलगाव मतदारसंघामध्ये चांगल्याच पद्धतीनं दादांनी ह्याचा समाचार घेतला. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं माजलगाव मतदारसंघातल्या दोन्ही नगरपालिका माजलगाव आणि धारूर या दोन्ही नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही ताशोरे दादांनी आपल्या प्रचार सभेत मारले, त्या पद्धतीनं सामाजिक परिस्थितीमध्ये या जनप्रतिनिधीच्या माध्यमातून झालेल्या उपेक्षांची खरी तो आढावा होता. कारण की विद्यमान आमदार prakashdadasolunke जरी राष्ट्रवादी अजितदादा गट कडून जरी निवडून आले असतील, सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या किंवा महायुतीच्या एका प्रतिनिधित्वाची वाढ जरी केलेली असेल, पण नगरपालिकेच्या संदर्भातून किंवा मतदारसंघातल्या विकासाच्या संदर्भातून ज्या पद्धतीनं दादा अपयशी ठरले, ह्याचीच एक चांगली पावती अजितदादांनी भर व्यासपीठावर देण्याचा प्रयत्न केला. खरं आहे ना, जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकास फुलतो आणि विकास कशा पद्धतीने फुलतो याच्या प्रत्येक ठिकाणी दादा आपल्या पावत्या देत आहेत. ते बीड असो, माजलगाव असो, गेवराई असो, धारूर असो किंवा अंबाजोगाई असो. परळी तर पूर्णपणे धनुभाऊच्या हाती सोपून दादा मोकळे झालेले आहेत. परंतु ज्या बाकीच्या 4 नगर परिषदा ज्या दादांनी स्वतःच्या हातात धरून प्रचाराची भूमिका केंद्रबिंदू केली होती आणि त्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या व्यथा कशा पद्धतीनं मार्गस्थ करण्यासाठी काय काय उपाययोजना करतील, ही प्रचार सभा नव्हती तर ही आढावा सभा होती.
कारण की प्रश्न हे डायरेक्ट जनतेतून मांडले जायचे ना, जनतेकडून जनतेला विचारणा करायचे की तुमच्या गावाला किती दिवसात पाणी येतं. 8 दिवसाला पाणी आल्यानंतर दादा थक्क व्हायचे. माजलगावात तर त्यांनी विशेष करून सांगितलं की तुमच्या उशाशी धरण आहे आणि तुमच्या उशाशी धरण असताना तुम्हाला जर 8 दिवसाला पाणी मिळत असेल तर ही किती खेदाची गोष्ट आहे. कारण की या सगळ्या समीकरणांमध्ये ज्या पद्धतीने राजकीय व्यवस्था काम करतायत, राजकीय समीकरण आज बांधली जात आहेत ना, ती खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य लोकांना विटीस धरणारी. पण आम्ही काय जैसे तैसे, आम्हाला काही फरक पडत नाही याचा. आम्हाला फक्त एकच कळतं, कशा पद्धतीने आपली स्वार्थसिद्धी करायची. आणि हे स्वार्थसिद्धी करता करता आमची जी नैतिक हक्क आहेत आणि हे नैतिक कर्तव्य आहेत ते आम्ही कशा पद्धतीने पायमल्ली करत चाललो आहेत याचे खूप काही उदाहरणं आपल्याला देता येईल, पण त्याचा विचार करणं आत्ताच्या परिस्थितीला गरजेचं नाही. आजच्या परिस्थितीला जी मतदानाची प्रक्रिया ज्या पद्धतीने आपण बजावली पाहिजे किंवा दादांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना खऱ्या अर्थानं सामाजिक प्रश्न कसे बनतील, सामाजिक विकासासाठी त्याचा वापर कसा करता येईल आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने prakash Solanke आपली जी भूमिका ठेवली त्यामुळं आज राष्ट्रवादी अजितदादा गट या दोन्ही नगरपालिकेतल्या उमेदवारांसाठी कशी गोची झाली याचा खऱ्या अर्थानं आढावा घेणं गरजेचं आहे. मेहरुनबी शेख ह्या माजलगावच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, तर बालासाहेब जाधव हे धारूरच्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. मेहरून शेख यांच्या संदर्भात जास्त काही चर्चा माजलगावमध्ये उमटत नाही, कारण की ज्या पद्धतीनं त्यांचा कार्य आढावा किंवा ज्या पद्धतीने त्यांचा राजकीय प्रवास हा नुकताच सुरू झाला आहे की काय. पण बालासाहेब जाधव हा विषय धारूरकरांसाठी तर नवा नाही, कारण की जेव्हा 1977 नंतर जेव्हा आणीबाणी लागली आणि आणीबाणीच्या संदर्भातून जेव्हा सगळ्या गोष्टी तर बालासाहेब जाधवांचे चुलते विठ्ठलप्पा जाधव हे या प्रक्रियेमध्ये सक्रिय भूमिकेत होते. प्रत्येक जडणघडणीमध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने या जाधव फॅमिलीने आपली भूमिका मांडत आली आणि जाधव फॅमिलीच्या माध्यमातून ज्या काही परिस्थित्या किंवा ज्या पद्धतीने राजकीय प्रवासामध्ये वेगवेगळ्या वळणावर ज्या पद्धतीच्या भूमिका त्यांनी मांडत गेलेत ते खऱ्या अर्थानं आजही मुठमाती होते की काय अशीच प्रश्न निर्माण झाले.
कारण की एलर्जी ही उमेदवारांची नाही आहे, दादांची आहे, प्रकाशदादा सोळंकींची आहे. कारण की जिथं जिथं ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही सोडलेले प्रश्न, अधोरेखित केलेले प्रश्न तुम्ही ज्या पद्धतीनं पुसत गेलात आणि माजलगाव मतदारसंघाचा विकास हा फक्त भाबड्या किंवा भावनिक मुद्द्यांवर करण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थाने याला जनता तुमच्या या नगरपालिकेच्या वेळेस साथ देईल का? हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे दादा. कारण की महत्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला जे प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं दिलं ते या भागातल्या विकास आणि या भागातले प्रश्न हे समोर मांडण्यासाठी दिलेलं होतं. जे आजपर्यंत ज्या काही गोष्टी अधोरेखित झालेल्या नव्हत्या ना, आज एक टर्म नाही दादा तुमची, ही चौथी पाचवी टर्म आहे तुमची. माजलगाव मतदारसंघात जरी चौसाळा फुटून धारूरचं विलिनीकरण करून एक दशक उलटलाय, तरीही धारूरचे प्रश्न अजूनही त्या पद्धतीनं सुटलेले नाहीयेत. आणि त्यामुळं कदाचित अजितदादा पवार यांनी जे जे काही फायली झाडल्या किंवा जो काही समाचार घेतला त्या समाचारामध्ये जनतेचे प्रश्न हे ऐरणीवर आणलेले आणि हे जनतेचे प्रश्न खऱ्या अर्थानं आता राष्ट्रवादी शरदचंद्र, राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यासाठी हे अडचणीचे ठरतील का? कारण की ते भावडा माणूस आहे, तो बोलून गेला व्यासपीठावरून ज्या पद्धतीची भूमिका मांडली आणि ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखी पद्धत नाहीये, त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे राजकारणाची धुरा आहे याची आडवान त्याची जिरवा नाहीये. एकाने एक आणलं तर त्यापेक्षा दुसऱ्याने दुसरं जास्त आणून त्याचा एकमेकाचा तो स्पर्धात्मक राजकारण आहे. आपल्याकडे वजाबाकीचं राजकारण, हे वजाबाकीचं राजकारणच आपल्याला भोवत आहे हे दाखवून दिलेली पावती म्हणजे दादांनी केलेले विधान. आणि वास्तविक स्वरूपात या स्वरूपातून ज्या पद्धतीने माजलगाव मतदारसंघातल्या या दोन नगरपालिका ज्या पद्धतीने महत्वाच्या आहेत त्या पद्धतीने या समीकरणामध्ये पुढचं भवितव्यही महत्वाचं आहे. त्यामुळे जर या दोन्ही नगरपालिका जर प्रकाशदादा सोळंके यांच्या हातातून निसटल्या तर खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीच्या संदर्भातून निर्माण झालेले जे प्रश्न आहेत खऱ्या अर्थाने ते अनुत्तरित आहेत याचीच पावती मिळणार आहे. त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये किंवा परिघामध्ये ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधीचे कर्तव्य आणि लोकप्रतिनिधीचा विकास हा त्याचा बोलला पाहिजे, जनतेच्या भूमिकेतून तो समोर आला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं खऱ्या कामाची जी पावती आहे ती पावती हा विकासच असतो हे निश्चित. तुम्ही अर्थ म्हणजे साम दाम दंड भेद कितीही वापरा, कितीही त्याची भूमिका जनतेसमोर ठेवा, त्याला स्वीकार करणारे काही लोक असतील, पण सगळेच लोक त्या पद्धतीने स्वीकार करून त्याचा पुढे चालून कशा पद्धतीचा थैमान घालतात ना, ती सध्याची परिस्थिती आपल्याला दिसते. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता दादांची एलर्जी या उमेदवारांच्या अंगलट येते की काय, आणि जो मिळालेला जो एक चांगल्या पद्धतीचा कर्तबगारीचा शिक्का यांच्या पुढील भवितव्यासाठी किती योग्य ठरतो ते 3 तारखेलाच कळेल. बघूया 3 तारखेला काय होतंय. नमस्कार.